क्षेत्र तिळसेश्वर या ठिकाणी आपण आहोत. अ, शहापूर विधानसभेचे आमदार दौलतजी दरोडा साहेबांचे स्वीय सहाय्यक आणि सामाजिक कार्यकर्ते रोहिदास भाऊ आपल्यासोबत आहेत. रोहिदासजी शेलार, अ, काय सांगाल, शिवरात्रीच्या निमित्तानं इथे दर्शनासाठी आपण उपस्थित झालेले आहेत. अ, काय भाविक इथे हजारोंच्या संख्येने, लाखोंच्याही संख्येने येतात, या शिवरात्रीच्या निमित्ताने काय सांगाल?
मी सर्वप्रथम सर्व भाविकांना अ, वाडा तालुक्याच्या वतीने मनपूर्वक अ, महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. अतिशय उत्साहात असं महाशिवरात्रीचा उत्सव या नंदकिशोर मंदिरामध्ये अनेक वर्षापासून साजरा होतो आणि येथे खरोखर एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अनेक अ, तीन चार जिल्हाभरातून अ, खूप अ, गर्दी, आजसुद्धा तुम्ही बघता लाखोच्या संख्येने इथे गर्दी आले झालेली आहे. काल संध्याकाळीच काही लोक आलेली आहेत. तर खरोखर खूप आनंद वाटतो. आणि आता आम्ही सर्व अ, आज आम्ही आमच्यासुद्धा राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने अ, ब- भजनी मंडळाची भजनी मंडळ ठेवला होता, कारण आम्ही आमच्या आत्ताच राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांचं दुःखद निधन झालं होतं. त्यांच्या स्मरणामध्ये आम्ही भजनी मंडळाचा अ, हे ठेवला होता. त्यावेळेस अ, शहापूर तालुक्यातील ठोणे गावच्या भजनी मंडळांनी अतिशय चांगल्या पद्धतीने भजनी मंडळून अ, भक्तांचं मन वेधलं. तर मी खरोखर खूप अ, आनंदी आहे या क्षणाचा आणि अशा पद्धतीने या तिळसेश्वराचं नाव आज देशा परदेशभरात गाजत आहे.
धन्यवाद.